अमरावती तालुक्यातील वडगाव माहुरे गावातील नागरिकांना स्थानिक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या या मागणीसाठी वडगाव येथील नागरिक सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले होते. गावातील चाळीस ते पंचेचाळीस परिवारांना तात्काळ प्राथमिक सोयी सुविधा देण्यात याव्या, अन्यथा एकवीस फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. वडगाव माहुरे हे गाव अमरावतीवरून आठ किलोमीटर असून या गावामध्ये पुनर्वसन झाले आहे. गावातील काही भागांमध्ये इलेक्ट्रिक पोलची व्यवस्था, नळ कनेक्शन तसेच घर टॅक्सची सुविधा देण्यात आली आहे. मात्र पुनर्वसित गावातील चाळीस ते पंचेचाळीस परिवारांना इलेक्ट्रिक पोल, नळ कनेक्शन आणि घर टॅक्स पासून वंचित ठेवण्यात आले आहे. स्थानिक सोयी सुविधा लवकरात लवकर देण्यात याव्या या मागणीसाठी वंचित ठेवलेल्या या परिवारातील नागरिकांनी ग्रामसेवक, गटविकास अधिकारी, तहसीलदार यांना वारंवार निवेदन देण्यात आले, परंतु यावर आतापर्यंत कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. याबाबत अधिकारी हे उडवाउडवीचे उत्तर देऊन गावकऱ्यांची दिशाभूल करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
आम्हाला वीस ते पंचवीस वर्ष झाले त्या गावात येऊन राहून राहिलो आणि आम्हाला तिथं नळ नळ टॅक्स नाही आहे, नळ नाही आहे, इलेक्ट्रिक बिल नाही आहे, न खंबे नाही आहे आणि पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही आम्हाला ते राहण्यासाठी, पिण्यासाठी कायचीच उपलब्ध सुविधा नाही करून देऊन राहिले आम्हाला तिथं इतक्या वर्षापासून राहून सुद्धा.
किती वर्षापासून राहतो?
मला त्या गावात पंचवीस वर्ष झाले आहे राहायला.
आणि एकूण किती परिवारांना असं सुविधा मिळत?
एकूण एक तर चाळीस पंचेचाळीस परिवार आहेत आम्ही तिथं राहून आलो.
अ, या संदर्भात आपण ग्रामपंचायतला विचारणा केली असता काय?
हा, ग्रामपंचायतला आम्ही नोटिसा पाठवल्या आहे. तिथून त्यां त्यांनी त्यांनी त्या गोष्टीवर निवेदन दिलं आहे, ग्रामपंचायतलाही दिलं आहे. त्यांनी त्यांना ग्रामपंचायतवाल्यांना आमच्याकडे अजूनही काही त्याच्या हे पाठवलेलं नाही आहे.
स्थानिक प्रशासनाने सोयी सुविधा उपलब्ध करून दिली नाही, त्यामुळे गावकऱ्यांना अंधारात राहून खदानमधील बोरचे पाणी प्यावे लागत आहे. त्याचप्रमाणे घर टॅक्स नसल्यामुळे त्यांना घरकुल योजनेचा लाभही मिळत नाही. येणाऱ्या एकवीस फेब्रुवारीपर्यंत यावर तोडगा काढून तेथील गोरगरीब परिवाराला लागणाऱ्या सोयी तात्काळ उपलब्ध करून देण्यात याव्यात, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
की आम्हाला वडगाव माहुरीमध्ये पंधरा वीस वर्षापासून कुठलीही सुविधा नाही मिळत आहे. ना आम्हाला पाणी मिळत आहे, ना लैन लाईनीचा खूप प्रॉब्लेम आहे. आम्हाला आठ आठ किलोमीटर दूर जाऊन पाणी आणावं लागत आहे आणि आम्हाला लहान लहान लेकरांना घेऊन अंधारात राहावं लागत आहे. आम्हाला घर टॅक्स वगैरे लावून पाहिजे, ही आमची मागणी आहे. आम्हाला अशा कुठल्याही सुविधा, आम्ही खूप इकडे तिकडे खूप फिरलो, पण आम्हाला अशा कुठल्याही सुविधा मिळत नाही. म्हणून त्यासाठी आज आम्ही इथे मागणी करायला आलो आहोत. मग आमची एवढी इच्छा आहे की आम्हाला नळ, लाईन आणि घर टॅक्स पावती एवढं लावून द्यावे, ही आमची.
जर न मिळाल्यास उपोषणाला.
अगर हे आता आम्हाला या वेळेस नाही मिळालं तर आम्ही पुढच्या येणाऱ्या एकवीस एकवीस बावीस तारखेला उपोषणाला बसणार आहोत.
Vidarbha news bureau, Amravati.